Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
व्यापारी म्हणले हा कांदा आम्ही पहिल्यांदाच बघतो एवढा मोठा आणि त्याला लाली पण भरपूर होती.
बर, हा म्हणजे चमक वगैरे जबरदस्त आली.
चमक भरपूर होती.
तर की बाबा या कांद्यामध्ये एवढा जबरदस्त बदल आहे ते पाहून तुम्ही ह्या वर्षी ऊसावरती सुरुवात केलेली.
हो.
या ऊसाला चिमूटभरी कुठलंही रासायनिक खत नसताना त्या भंडारी साहेबांनी हा ऊस आणलेला आहे. 10 कांड्यांवर ऊस आहे 7 महिन्याचा. ते पानाची रुंदी 3, 3.5, 4 बोटापर्यंत रुंदी आहे पानाची. रासायनिक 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 हे पिढ्यानपिढ्या चाललेले आहे. पण रामा ॲग्रोटेकचं एकच म्हणणं आहे की नाती आणि माती जपा. रामकृष्ण हरी. शेतकरी मित्रांनो, आपण आज आलो आहोत राहू, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी.
रामकृष्ण देवकर.
तर आपण राहू देवकरवाडी या ठिकाणी आपण आज जो 86032 या ऊसाचा प्लॉट पाहत आहोत, तर हा प्लॉट पाहतोय तर त्या शेतकऱ्यांची आपण ओळख करून घेऊ. तर रामकृष्ण हरी सर. सर आपलं नाव आणि इतरांना, आपले इतर शेतकरी मित्रांना आपली ओळख सांगा.
माझं नाव संतोष निवृत्ती भंडारे.
आणि त्यांना मार्गदर्शन करणारे आपले रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी आहेत संतोष देवकर सर. तर संतोष देवकर सरांनी त्यांना लागणीपासूनच ह्या वर्षी जे त्यांनी शेड्यूल गेल्या वर्षी त्यांनी कांद्यावरती वापरलेलं होतं, पण भंडारे सर आपल्याला कांद्याला काय म्हणजे तुम्ही आता काय बोलले होते की तुम्ही कांदा व्यापाऱ्यांकडे नेल्यानंतर व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय आली?
हो, कांद्याला. हो. व्यापारी म्हणले हा कांदा आम्ही पहिल्यांदाच बघतो एवढा मोठा आणि त्याला लाली पण भरपूर होती.
बर, हा म्हणजे चमक वगैरे जबरदस्त आलती.
चमक भरपूर होती.
तर ते चमक यायला तुम्हाला काय दिलं होतं सरांनी? सृष्टी वगैरे तर दिलं होतं, साईज चमक वगैरे जबरदस्त होती.
हो. हा हा.
म्हणजे व्यापारी तिथं कांदा बघितल्यानंतर तुम्हाला विचारलं की बाबा या कांद्यामध्ये एवढा जबरदस्त बदल आहे, ते पाहून तुम्ही ह्या वर्षी ऊसावरती सुरुवात केलेली.
हम्म. हो.
तर चला आपण ऊस पाहूया 86032 जातीचा. तर त्या ऊसाचे जाडी, फुटवे आणि पेऱ्यांची संख्या तर हे आपण इतर शेतकरी मित्रांना दाखवू की ह्या ऊसाला चिमूटभरी कुठलंही रासायनिक खत नसताना त्या भंडारी साहेबांनी हा ऊस आणलेला आहे. तर याच्यामध्ये वापरलेले सुरुवातीच्या स्टेजला नॅनोशक्ती, रूट मॅजिक हे एक कॉम्बिनेशन आहे आपलं सुरुवातीचं.
खाली
जबरदस्त असे फुटवे, काळोखी आणि फवारणीला स्टीम ग्रो आणि रामागोल्ड हे फवारणीला दिलेले आणि बायोसमृद्धी आता चालू आहे. तर भंडारी सर, तुम्हाला देवकर सर वेळोवेळी येऊन व्हिजिट देतात का?
हो, व्हिजिट देते.
म्हणजे देवकर सरांकडून राहू या ठिकाणी आपले रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी ते राहू देवकरवाडी. तर देवकर सर तुम्ही या नाही दोन. तर हे जे तुम्ही ऊसाला भंडारी सरांना जे दिलेत प्रोडक्ट, आतापर्यंत काय काय दिलेले तुम्ही लागणीपासून सुरुवातीपासून?
त्यांना फवारणीसाठी स्टीम ग्रो आणि रामागोल्ड फवारणी दिलेले आणि आळवणीसाठी ज्ञानशक्ती आणि रूट मॅजिक दिलेले.
स्टीम ग्रो रामागोल्डच्या फवारण्या झाल्या, खालून आळवणीला बर,
त्याच्यानंतर मग पुढच्या नंतर 1-2 महिन्यांनी बायोसमृद्धी आणि हा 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 बायोसमृद्धी.
हा म्हणजे ज्ञानशक्ती 2 महिने झाल्यानंतर बायोसमृद्धीचा डोस झालेला आहे. तर हे फक्त 6 ते 7 महिने, 6 महिन्याचा ऊस आहे हा.
6 महिने.
6 महिन्याचा ऊस आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 10 ते 12 फुटवे ऊसाला. फुटव्यांची बघा लांबी, आता हे खालून सुरुवात झाली आणि जसे जसे वर जाईल तशी लांबी वाढत चालली. आज कांड्यांची संख्या 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 कांड्यांवर ऊस आहे 7 महिन्याचा.
तर भंडारी साहेब, तुम्हाला दरवर्षीच्या ऊसात आणि ह्या वर्षीच्या ऊसामध्ये काय बदल जाणवतो?
बदल जाणवतो ना.
काय बदल जाणवतो म्हणजे इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगताल रामा ॲग्रोटेकच्या उत्पादनाबद्दल? वापरल्यानंतर गेल्या वर्षीचा ऊस आणि ह्या वर्षीच्या ऊसात काय बदल जाणवतो?
गेल्या वर्षी म्हणजे कांडीला बारीकच राहायचा ऊस.
बारीकच राहायचा कांडीला आणि आता वर वर जायला असा ऊसाच्या पेरा लांबतोय.
हा, म्हणजे 7 महिने. आणि आता आणि पानाची लांबी यावेळेस जास्त आहे,
हो, जास्त.
हा, म्हणजे पानाची रुंदी शेतकरी मित्रांनो, हे आपण इतर शेतकऱ्यांना दाखवू शकता की पानाची रुंदी 3, 3.5, 4 बोटापर्यंत रुंदी आहे पानाची आणि काळोखी ही जबरदस्त आहे भंडारी साहेब.
जास्त आहे.
तर आपण हे इतर शेतकरी मित्रांना रामा ॲग्रोटेक प्रोडक्ट बद्दल काय सांगताल, म्हणजे वापरण्याबद्दल, जैविक उत्पादन
सगळ्यांनी वापरावा असं माझी इच्छा आहे, दुसरं काय.
म्हणजे तुम्ही समाधानी आहात का हे उत्पादन वापरून?
हा, हो, समाधान. हो.
तुम्हाला आता इतर शेतकऱ्यांना तर तुम्ही वापरावं हे सांगताय, पण तुम्ही तुमच्या ऊसामध्ये वापरल्यानंतर तुम्ही इथून मागं 50 टनापर्यंत ॲव्हरेज काढले ऊसाचं, तर ह्या वर्षी काय अपेक्षित आहे तुम्हाला?
हो.
ऊसाचं ॲव्हरेज वाढ होईल असं वाटतंय का?
हा, होईल ना. <laughs> हो.
100%. म्हणजे ऊसाची काळोखी हे पाहून भंडारी साहेबांना हे सांगायचंय की गेल्या वर्षी मी कांदे वापरलं म्हणून ह्या वर्षी ऊसावरील रामा ॲग्रोटेकचं उत्पादन चालू केलंय, पण ऊसाची काळोखी आज उंची बघा जवळजवळ 7 ते 8 फूट आहे, 6 महिन्याचा ऊस आहे. तर शेतकरी मित्रांनो, रासायनिक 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 हे पिढ्यानपिढ्या चाललेलं आहे, पण रामा ॲग्रोटेकचं एकच म्हणणं आहे की नाती आणि माती जपा. तर मातीवर तर काम करतोच आहे आणि देवकर सर ह्या रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शन करून जबरदस्त असा ऊस आणलेला आहे. तर पाहू शकता आपण ह्या ऊसाची काळोखी. धन्यवाद.